महाराष्ट्र विधानसभा 2024चा निकाल नुकताच लागला आणि हा जो निकाल आहे हा पूर्णपणे अनपेक्षित निकाल होता. या निकालाच्या अनुषंगानं आपल्याला बऱ्याच गोष्टी सांगता येतील. पहिल्यांदा कॉर्पोरेट पद्धतीने लढलेलं इलेक्शन आपल्याला वाटलं आणि या इलेक्शनमध्ये अमाप पैसा, प्रचंड मॅनपॉवर वापरून आणि ज्या सरकारी यंत्रणा आहे यांचा गैरवापर करून आंबेडकरवादी उमेदवारांना हरवण्याचं काम खऱ्या अर्थानं या इलेक्शनमध्ये केलेलं आपल्याला दिसतंय. एकूण ही जी निवडणूक झाली या निवडणुकीच्या एकूण संदर्भात तुम्ही काय बघता आणि तुमचं प्राथमिक विश्लेषण काय आहे?
खरं तर आता देशात आणि महाराष्ट्रामध्ये लोकशाही राहिली आहे काय असा प्रश्न प्रत्येक सुज्ञान नागरिकाच्या मनामध्ये निर्माण हो झाला आहे की लोकशाहीच्या नावाखाली या देशामध्ये ईव्हीएमच्या माध्यमातून ब्राह्मणशाही आणि भांडवलशाहीची हुकुमशाही निर्माण झालेली आहे. आणि हा महाराष्ट्रातला विधानसभा निवडणुकीचा जो निकाल आहे ते अत्यंत विश्वासघातकी निकाल आहे. कुठल्या मतदारांना सुद्धा मी प्रत्यक्ष ज्यांनी बाबा अनेक विश्लेषक असतील, विविध राजकीय पक्ष असतील का, विविध तज्ज्ञ असतील का, कार्यकर्ते असतील, विचारवंत असतील, त्यांना तर अनपेक्षित हा निकाल आहेच. परंतु ज्यांनी मतदान केलंय, जे तो मतदाराला सुद्धा तो बुचकळ्यात पडणारा, त्यांना सुद्धा आश्चर्याचा धक्का आणि त्याला सुद्धा फार मनामध्ये प्रश्न निर्माण मतदाराचा झाला असेल की बाबा असे एक आपलं गाणं आहे पहिलं की लावली रताळ आली केळ, काय लावली रताळ आली केलं, पेरलं काय आणि उगवलं काय. मी बटन प्रत्येक मतदाराला, बऱ्याच मतदाराला महाराष्ट्रातील वाटत असेल की मी मतदान केलं कोणाशाला, मी बटन दाबलं कुठं ना आलं निवडून काय. हा जो विजय आहे हा लोकमताचा मुळीच नाही, हा विजय आहे लोकमताच्या लुटीचा हा विजय आहे, हा ईव्हीएमचा विजय झालेला आहे आणि लोकशाहीचा पराभव झालेला आहे. आणि दुसरं असं आहे की मला असं वाटतं की बाबा ईव्हीएमच्या विरोधात जो प्रचंड आंदोलन सुरू झालं ते आंबेडकरवादी चळवळीतूनच सुरू आहे, परंतु खऱ्या अर्थानं आंबेडकरवादी स्वतंत्र आणि स्वाभिमानी राजकारण महाराष्ट्रामध्ये देशामध्ये वाढूच नये याच्यासाठी ईव्हीएमच्या माध्यमामधून सत्ता आलटून पालटून घ्यायची ही काँग्रेस भाजपमध्ये ठरलं आहे काय? तुम्ही काही दिवस ईव्हीएमच्या मध्ये विजय व्हा, आम्ही काही दिवस, असं ठरलं आहे काय? आणि म्हणून जोपर्यंत या देशामध्ये बॅलेट पेपरवरती मतदान होत नाही तोपर्यंत लोकशाहीच्या प्रक्रियेतून खऱ्या अर्थानं लोकांना मताचा अधिकार मिळाला, पण खऱ्या अर्थानं त्यांचं मत लुटून या देशावरती राज्य करण्याचं एक फार मोठं प्रस्थापित राजकारणाचं षडयंत्र सुरू आहे. आणि दुसरं असं विश्लेषण करेल की लाडक्या बहिणीचा थोडाफार परिणाम झालेला आहे. लाडक्या बहिणीनं महाराष्ट्र चोरांच्या हाती दिला.
1,500 रुपयाच्या लाडक्या बहिणीनं महाराष्ट्र चोरांच्या हाती दिला. हा एक आहे. सगळ्यात महत्त्वाचं विश्लेषण करताना महाराष्ट्र 2024 विधानसभा निवडणुकीचं विश्लेषण करताना म्हणेल की आंबेडकरवादी स्वतंत्र आंबेडकरवादी राजकारण करणारे जे पक्ष, स्वाभिमानी आंबेडकरवादी राजकारण करणारे पक्ष विविध संघटनाला सन्मानानं घेतल्यामुळं, सन्मानाचा वाटा न दिल्यामुळं, सन्मानानं बरोबर न घेतल्यामुळं महाविकास आघाडीचा सुपडा साफ झाला, हे खरं आहे. प्रकाश आंबेडकरांच्या वंचितनं आणि वंचितनं महाविकास आघाडीला दणका दिलेला आहे. त्या 20-25 ठिकाणी त्यांना फटका बसलेला आहे. आणि आंबेडकरवादी स्वतंत्र राजकारणाला जर सोबत घेतलं असतं तर हे चित्र वेगळं दिसलं असतं. आमच्यातील जे विकाऊ नेते आहेत, आमच्यातला जो विकाऊ नेता आहे, आमच्यातला जो विकाऊ विचारवंत आहे, त्या विकाऊ नेत्यांना, विकाऊ पक्षांना, विकाऊ कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन तुम्ही आंबेडकर स्वाभिमानी आंबेडकर चळवळीचं राजकारण संपवण्याचं षडयंत्र केलं आणि ज्यांनी हे षडयंत्र केलं तेच मागच्या विधानसभा, महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीमध्ये पराभूत झाले. खरं तर हलगे घेऊन, आमच्यातलीच शब्दाची हलगे घेऊन तुतारी नाही वाजवतं हे राष्ट्रवादीला कळलंच नाही हो. स्वाभिमानी नेत्यांना तुम्ही बरोबर घेऊन येऊन राजकारण नाही केलं तुम्ही, तर काय केलं? आमच्या चळवळीतील जो शब्दाची हलगी, जो विचार, जे हलग्या जे वक्ते आहेत, जे नेते आहेत, विचार, त्यांच्या शब्दाची हलगी घेऊन तुतारी नाही वाजवता येत. तशाच पद्धतीनं आणि शब्द वाफ, शब्दाचे वायफळ बडबड करणारे शब्द, शब्दाचे वायफळ तुटणे मशाल सुद्धा पेटवता येत नाही आणि भक्कम साथ असल्याशिवाय हात सुद्धा बळकट होत नाही. आमच्यातलेच जे आहे स्वाभिमानी चळवळीत आंबेडकरवादी, स्वाभिमानी आंबेडकरवादी राजकारण करणाऱ्याला बरोबर घेतल्याशिवाय या पुढं कोणत्याही निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातील महाविकास आघाडीला यश येणार नाही हे सांगणारी निवडणूक आहे, लक्षात घ्या.
काय वाटतं की महाविकास आघाडीचा जो घमंड होता हा नडलाय काय? कारण मधुसूदन मिस्त्री नावाचा माणूस बोलला होता की आम्हाला आंबेडकर नावाची गरज नाही. आता काय वाटतं?
मागच्या लोकसभेमध्ये आम्हाला फसवून मतदान घेत, संविधान वाचवण्याच्या नावाखाली दलित, बौद्ध आणि ओबीसी या लोकांची मतं फसवून घेतल्या आणि लोकसभा निवडणुकीत थोडं यश आलं का गुरमी आणि मस्ती आली महाविकास आघाडीला. आणि या गुरमीत ते बोलले की आता आंबेडकरवादी राजकारण, आंबेडकर चळवळ आम्हाला बरोबर घेण्याची आवश्यकता नाही. मग ते BSP असतील, आदरणीय प्रकाश आंबेडकर असतील, काय यांना बरोबर घेण्याची आवश्यकता नाही. त्यांना वाटतं की हे नसताना मागच्या लोकसभेसारखे जे आम्हाला जसं यश मिळेल, आम्ही जसं लोकांना फसवून मतदान घेतलं तसं विधानसभेला स्वतः त्यांच्या मस्तीमुळं त्यांची जी गुरम्या आली, स्वतः लोकसभेला यश आलं तर एवढी गुरम्या आली. आणि म्हणजे एक आहे की आंबेडकरी बौद्ध समाजातील, दलित समाजातील, ओबीसी समाजातील, बहुजन समाजांना काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना हे जे लोक आहेत त्यांचा फक्त आपल्या मतावरती डोळा आहे. तुम्हाला सन्मानाचा वाटा देण्याचा, सन्मानानं वागवण्याचा हेतू नाही, तुम्हाला सत्तेचा सन्मान देण्याचा हेतू नाही, तुमच्या मतावरती डोळा ठेवून सत्ता भोगण्याचे षडयंत्राचा भाग आहे. त्यामुळं ह्या लोकसभा विधानसभेला सुद्धा आम्हाला ते करता येईल. आणि त्यांची मस्ती जिरलेली आहे. त्यांचा जो फालतू आत्मविश्वास होता त्या आत्मविश्वास लोकांनी विधानसभा निवडणुकीमध्ये लोकांनी ओळखलेला आहे आणि त्यामुळे फटका जरूर बसलेला आहे. आणि लोक आता आंबेडकरवादी स्वाभिमानी राजकारणाच्या बाजूनं लोक उभा राहतील. याच्या पुढं आता प्रचंड महाराष्ट्रामध्ये कधीच असं झालं नव्हतं, असा विरोधी पक्ष नेता सुद्धा उरला नाही. तुमचा महाराष्ट्रामध्ये ईव्हीएमचा वापर करण्याचं षडयंत्र लोकसभा निवडणुकीमध्ये ज्यावेळेला भाजपचा पराभव झाला त्यावेळीच ठरलेला आहे. आपला विधानसभा निवडणुकीला आपला पराभव होणार हे भाजपला माहीत होतं, हे महायुतीला माहीत होतं. आणि म्हणून ह्या ईव्हीएमच्या माध्यमातून हा निवडणूक जिंकलेले, लोकमताचा विजय नाही, ईव्हीएमच्या षडयंत्र ईव्हीएमचा वापर करून हा प्रस्थापित राज सत्ताधाऱ्यांच्या षडयंत्राचा हा विजय आहे. अहो, कित्येक ठिकाणी लोक उमेदवाराला समान मतं भेटली, कित्येक ठिकाणी एकूण झालेलं मतदान, मतदाराची संख्या आणि बाहेर आलेलं मतदान ह्याच्यात तफावत आहे. आणि ईव्हीएम मशीन निवडणूक आयोग एवढा बदमाश आहे. केंद्राने प्रकाश आंबेडकरांनी काय मागच्या त्या मी पोस्ट पाहिली की मुंबई उच्च न्यायालयामध्ये गेले की निवडणूक आयोगावरती देशद्रोहाचा खटला का दाखल करता करू नये असा सवाल केलेला. आणि काय माळशिरस तालुक्यातील मारकडवाडी आहे, त्या गावातील लोकांचं तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी जाहीर या देहरोडच्या धम्मभूमीच्या साक्षीने मी माळशिरस तालुक्यातील मारवाडी गावातील लोकांची, मारवाडी गावातील लोकांचं मी जाहीर अभिनंदन करतोय की त्यांनी गावामध्ये त्या ठिकाणी भाजपचे राम सातपुते यांना जास्त मत मिळाले, नेहमी जानकर मिळाले, पण जास्त मतदान पडणार महादेव हे उत्तमराव जानकरांना कमी मतं केले ते पडल्यामुळे त्या गावातील लोकांनी एकत्र येऊन ठरवलं की आपण बॅलेट पेपरवर मतदान चाचणी करण्याचं ठरलंय. माळशिरस तालुक्यातील मारवाडी गावात बॅलेट पेपरवर निवडणुका पुन्हा त्या गाव पातळीवर घेण्याचं एक मतदान चाचणी घेण्याची तिथं तहसीलदारला तसं निवेदन गेलेलं आहे. आणि बॅलेट पेपरवरती जे मतदान होईल खऱ्या अर्थानं ती लोकशाहीची सुरुवात महाराष्ट्रातील माळशिरस तालुक्यातील मारवाडी या गावात गेलं. आणि महाराष्ट्राच्या प्रत्येक गावात जर बॅलेट पेपरवर घेण्याची मतदान चाचणी झाली तरच लोकशाही वाचेल, तरच या. आणि दुसरं असं म्हणून की बाबांनो, बहुजन समाजाला मी म्हणेल, की जोपर्यंत तुम्ही स्वतःला हिंदू म्हणून घेताय तोपर्यंत तुम्ही या देशाची, महाराष्ट्राची शासनकर्ती कधीच जमात बनत नाही. तुम्ही स्वतःला बौद्ध म्हणून पुनर्जीवित करा तरच बौद्ध धम्मानच बहुजन समाज एकत्र येऊ शकतो, संघटित होऊ शकतो, बौद्ध धम्मानच बहुजन समाजाचं ऐक्य होऊ शकतं आणि या देशातला सत्ताधारी बनवू शकतो. आणि म्हणून आता EVM आता सगळंच ज्याच्या न्यायाधीशाकडे न्यायपालिकेमध्ये अर्ज करा याच्या विरुद्ध तर न्यायपालिकेने फेटाळून लावलेला आहे का न्यायाधीशाचंच ब्राह्मणीकरण भाजपचा, तोही भाजपचाच माणूस, भाजपने न्यायपालिका प्रभावित झाली आहे, निवडणूक आयोग राज्य सरकारचं राज्य सत्तेनं सरकारच्या प्रभावित झालेला आहे. त्याच्यामुळं आता याच्या पुढं आपल्याला बहुजन समाजाला घेऊन बुद्ध आणि धम्म घेऊन आंबेडकरवादी राजकारण करावं लागेल. आणि दुसरं सांगलं की आता आंबेडकरवादी राजकारण करणारे जे विविध पक्ष संघटना आहेत, मग वंचित बहुजन आघाडी असेल, BSP असेल, काही मातंगाच्या निळ्या झेंड्याचे पक्ष आहेत, काय धनगर आहेत, काय ओबीसी आहेत, काय मराठा आहे, ते विस्थापित गरीब लोकांना एकत्रित करून याच्या पुढच्या निवडणुका लढावं लागेल. आपल्यातला युगो मारूया आणि समाजाच्या भल्यासाठी, समाजाच्या परिवर्तनासाठी आंबेडकरवादी राजकारण मजबूत करा, तरच संविधान आणि लोकशाही वाचेल.
तर एकूण या निवडणुकीत जर आपण बघितलं तर अनेक जे बौद्ध कार्यकर्ते आहेत हे आपल्याला वेगवेगळ्या कल्पात दिसले. तुम्हाला काय वाटतं, या कल्पांना असं वाटतंय की बीजेपीचे लोक संविधान वाचवतील की काँग्रेसचे लोक संविधान वाचवतील? काय वाटतं या कल्पांना काय म्हणायचं आहे?
खरं तर ह्या कल्पना मी बौद्धही म्हणत नाही आणि आंबेडकरवादी म्हणत नाही, हे भाजपच्या आणि काँग्रेसच्या नादी लागलेले हे प्रस्थापितांचे दलाल आणि चमचे हा शब्द प्रयोग वापरतो मी. कारण आणि हे संविधान आणि लोकशाही चालवण्यामध्ये जसं भाजप नालायक आहे तसं काँग्रेस सुद्धा नालायक आहे. संविधानाची समीक्षा भाजपच्या अगोदर काँग्रेसने केलेली आहे 1953-54ला पंडित नेहरूनं आणि मग अटल बिहारी वाजपेयीने केलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं आश्चर्य आणि शोकांतिका आणि ह्यांचा नालायकपणा, ही काय संविधान म्हणजे वाचण्या हे नाही का, हे स्वतःच्या स्वार्थासाठी भल्यासाठी एखादा तुकडा मिळेल का, एखादं पाकिट 5 वर्ष चळवळ चालवायची, 5 वर्षात निवडणुका आल्या का कुणाच्या भाजपच्या बिळात जायचं, काँग्रेसच्या बिळात जायचं, राष्ट्रवादीच्या बिळात जायचं, शिवसेनेच्या बिळात जायचं. हे आंबेडकर चळवळीतील मी म्हणून बाबासाहेब म्हणले की मला शत्रूची भीती वाटत नाही, आपल्यातीलच बेमान आणि दलाल लोकांची भीती वाटते. आणि म्हणून ह्या दलाल आणि बेमान लोकांच्यामुळं आता आंबेडकर चळवळ चालू शकत नाही. आता ते प्रस्थापिताचे दलाल आहेत आणि दलाल दलाल चालू शकत नाही. आणि म्हणून आता ह्या संविधान आणि ह्या देश वाचवायचा असेल, लोकशाही वाचवायचा असेल तर आंबेडकरी चळवळीच्या लाल आणि त्याग आणि इमानदार असणाऱ्या लोकांची आणि कार्यकर्त्याचीच गरज आहे. ते सगळे मोठमोठे विचारवंत बनणारे, मोठमोठे कार्यकर्ते म्हणले सुद्धा प्रस्थापित मोठमोठे नेते ज्याला आपण म्हणतो ते सुद्धा स्वतःच्या ह्याच्यासाठी कोण भाजपमध्ये, कोण राष्ट्रवादीमध्ये, कोण शिवसेनेमध्ये गेले आणि ह्या विकावा आणि भडव्या चमच्या लोकांचा निषेध करून याच्या पुढं आता लोक जागे झालेत. परवा बघा नागपूरला सुलेखाताई कुंभार आणि कवाडे, जोगेंद्र कवाड्यांना लोकांनी संविधान चौकातून हाकलून दिले. हे गावागावात होय लागलेलं आहे. आणि आंबेडकर चळवळीच्या विरोधात राजकारण करणारा आणि प्रस्थापिताचे झेंडे घेऊन प्रस्थापितासाठी मतं मागा येणारा कोणताही माणूस आला तर आता समाज त्याला जोड्यानं मारल्याशिवाय राहणार नाही. ही ताकद उद्याच्या निवडणुकीत तुम्हाला दिसेल.
काय काय वाटतं, काय आव्हान आहे आंबेडकरी राजकारणासमोर, आंबेडकरवादी राजकारणासमोर?
आंबेडकरवादी राजकारणाने आता पहिल्यांदा आंबेडकरवादी विविध पक्ष आणि संघटना त्यांनी एकत्रित येणं, स्वतःमधला योग होणं आणि बहुजन समाज हा इथला भाजप आणि काँग्रेस किंवा इथली महाविकास आघाडी आणि महायुती ही बहुजन समाजाचं प्रतिनिधित्व करत नाही. हे याच्यावरती आपण लक्षात आला पाहिजे. हे प्रतिनिधित्व करत नाही तर हे स्वतःच्या पक्षाचं अस्तित्व राखण्यासाठी हे ब्राह्मणशाहीचं, प्रस्थापितांचं, सरंजामशाही वृत्तीचं राजकीय घराण्याचं प्रतिनिधित्व करतात. आणि एकमेव या महाराष्ट्रामध्ये आंबेडकरवादी राजकारणच बहुजन समाजाचं प्रतिनिधित्व करू शकतात. आणि म्हणून आता आपल्याला या सगळ्या आंबेडकरवादी राजकारणाला बहुजन समाजानं साथ द्यावी अशा प्रकारचं आव्हान आपल्याला या निमित्तानं करेल.
खूप खूप महत्त्वाच्या इन्फॉर्मेशन आणि खूप चांगली माहिती तुम्ही या निमित्ताने दिलेली आहे आणि विश्लेषण, सडेतोड विश्लेषण आपण या ठिकाणी मांडलं, त्याबद्दल आपला धन्यवाद. आणि आपण पुन्हा वेगवेगळ्या विषयावर विश्लेषण करत राहू आणि येथेच थांबूया. धन्यवाद. जय भीम, जय भारत.
जय भीम, नमो बुद्धाय, जय भारत.